एक दुसरी गोष्ट मला लक्षात येते, तुमचं त्या संदर्भात मला मत हवंय की महाराष्ट्राचा गायपट्टा गोबरपट्टा झालाय का आता? पुरे पुरे पूर्ण झालाय की अजून तो काही बाकी आहे?
नाही, पूर्ण नाही झाला.
नाही,
पूर्ण गायपट्टा झाला नाही. म्हणजे आपण अजून उत्तर प्रदेशच्या पातळीवरती गेलेलो नाहीये.
म्हणजे ते काय झाल्यावर, काय केल्यावर आपण त्या पातळीवर जाऊ?
नाही, त्याचं कारण काय माहितीये का, की अगदी भारतीय जनता पक्षाचे, अगदी राष्ट्रीय संघाचे जरी लोक असले तरी त्यांना माहिती आहे इथे धोंडो केशव कर्वे होते, इथे रघुनाथ कर्वे होते, इथे आगरकर होते, इथे महात्मा फुले होते, इथे शाहू महाराज होते. तो वारसा त्यांना असं फेकून देता येत नाहीये. ती परिस्थिती उत्तर प्रदेशात नाहीये. उत्तर प्रदेशात शाहू फुले कर्वे तर सोडूनच दे, कोणीच नाहीये तिथे. त्यांचं
ते मध्ये शाहू महाराजांचं राजकारणासाठी काशीरामांनी ते इथून नेलं.
नाही, नाही, ते इथून गेलं, ते इथून स्थानिक पातळीवरती जे त्यांचं पुरोगामी राजकारण होतं, ज्या काळात प्रेमचंद होते लेखक म्हणून होतं तिथे, पण ते प्रामुख्याने काय होतं, ते सुशिक्षितांमधलं राजकारण होतं सर्व.
हा, पण तिथं, हा, मूळ तिथं काय नाही. अच्छा, हा हा हम्म. किंवा लोहियांचं राजकारण नंतर मुलायम सिंगांनी ज्या पद्धतीनं हे केलं.
हा होतं बस त्या पद्धतीने. त्याच्यानंतरचा जो वर्ग आहे त्या वर्गामध्ये हिंदुत्व तिकडे रुजणं अगदी स्वाभाविक होतं. त्या अर्थाने तो गायपट्टा झाला. महाराष्ट्र त्या अर्थाने गायपट्टा झाला नाही, कारण इकडे अगदी विदर्भात गेला असताना तुला तुकडोजी महाराज, मुख्य संस्कार जो आहे संस्कार पातळीवरती, राजकीय पातळीवरती नव्हे, सामाजिक संस्कार जो आहे तो या सगळ्या महाराष्ट्राच्या परंपरेचा आहे. ती परंपरा मात्र महाराष्ट्रभर होती. म्हणजे पंजाबराव देशमुखांचं विदर्भात असेल, तुकडोजी महाराजांचं असेल, मराठवाड्यातली सगळे संत परंपरा आहे. संत परंपरा बिलकुलच जातीत नाहीये ना कोणत्याही. त्यानंतर अगदी पुण्यामध्ये सुद्धा अस्सल प्रतिगामी ब्राह्मण जरी असला तरी त्याला म्हणावं लागतंच ना, धोंडो केशव कर्वे, आगरकर आणि हे सगळं ते काही कोणी ब्राह्मणवादी नव्हते, जरी ब्राह्मण होते तरी.